अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तात्रेयांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. श्री दत्त अवतारांचा उगम आणि प्रवास अद्भुत आहे. जाणून घेऊया की दत्त जयंतीची जन्मकथा नेमकी काय आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं लिहायला विसरू नका. अत्री मुनींची पत्नी देवी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सान्निध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी. वेळोवेळी आलेला पाहुणा अनुसयेच्या आश्रमातून कधी उपाशीपोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही. तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवसुद्धा तिच्यापुढे शीतल होई, पवन तिच्यापुढे नम्र होई, एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता. पतीबद्दल तिची ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला आत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वतोमुखी झाले. ही वार्ता अर्थात नारद मुनींच्या सुद्धा कानावर पडली. त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या पत्नी सावित्री देवी, लक्ष्मी देवी आणि पार्वती देवी यांना सांगितली. तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसया देवीबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुसया नेमकी मानव व आपण देवी, तेव्हा या अनुसयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही, तेव्हा हिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनामध्ये विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतींजवळ बोलून दाखविला. त्रयमूर्ती म्हणजेच देव ब्रह्मा, विष्णू, महेश संतप्त झाले आणि म्हणाले, ती पतिव्रता कशी आहे ती आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो. अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणांची रूपे घेतली आणि शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्री मुनींच्या आश्रमात आले. आणि भर दुपारची वेळ होती. अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून देवी अनुसयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्हास विवस्त्र होऊन अन्न वाढावे. हे ऐकताच देवी अनुसया चिंतन करीत मनात म्हणाली, हे कोणी सामान्य साधू नाहीत, तर हे माझे सत्व पाहण्याकरता आले असावे. यास जर बिनमुख पाठविले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतीचे तपसामर्थ्य माझ्या मागे आहे. असा विचार करून देवी अनुसयेने तात्काळ घरात गेली आणि त्यावेळी देवी अनुसयेचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यास ही सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एक पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले, हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छाभोजन दे.
तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थ पंचपात्री हाती घेऊन देवी अनुसया आश्रमाबाहेर आली आणि हातातील गंगोदक त्या तिघांवर उडविले. तो काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले. तेव्हा देवी अनुसयेने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींचे इच्छेप्रमाणे तिथं अतिथी बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून देवी अनुसयेने त्यांना इथेच स्तनपान करविले आणि त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपविले. स्वर्गलोकात तिन्ही देवी स्त्रिया आपल्या पतींची वाट पाहू लागल्या. तेव्हा नारद मुनींनी अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेली घटना सांगितली. त्यांना चिंताग्रस्त झाल्या व त्या तिघी देवी अनुसयेकडे गेल्या आणि तिची त्यांनी करुणा भागून झालेली सारी कथा निवेदन केली व देवी अनुसयेची क्षमा मागितली. देवी अनुसयेने दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अत्रिमुनींनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडावयास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन देवी अनुसया बाहेर आली आणि त्या बालकांवर गंगोदक शिंपडले. तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली. देव ब्रह्मा, विष्णू, महेश इतक्या मुनी बाहेर आले आणि त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला आणि देव विष्णू, शंकर, महादेव आणि ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसये, आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत, इच्छित वर मागा. तेव्हा देवी अनुसयेने तिघे बालक ब्रह्मा, विष्णू आणि महेश माझ्या घरी त्रिमूर्ती म्हणून एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर देवी अनुसयेने मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धानात पावले आणि अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला. 3 शिरे, 6 हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते 3 बालक पाहून सती अनुसयेला अत्यंत आनंद झाला आणि ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य झाली. तेव्हापासून आजतागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेच्या प्रदोषकाली दत्त जयंती उत्सव प्रतिवर्षी साजरा हा होत असतो. तर आजची ही दत्त जयंतीची कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थांनी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.